इधर निकल का नहीं इधर इधर?
एक 2 मिनिट बात करो. हा, बात इकडे लक्ष द्या जरा. आपले अध्यक्ष काय म्हणते जरा लक्ष द्या.
आपल्या वॉर्डमध्ये पहिल्यांदाच तुतारी चिन्ह आहे, त्यांना सगळ्यांनी तुतारीवर लक्ष द्या. तुतारी फुकणारा माणूस हे आपल्या बॅलेटवर चिन्ह येणार आहे. येणाऱ्या 2 तारखेला पवार साहेबांना सांगितलं तसं अतिशय उच्च शिक्षित युवक आणि सर्वसाधारण कुटुंबामधले सगळे उमेदवार दिलेले आहेत. तुमच्या इथं तिन्ही उमेदवार तुतारीचे आहेत. आपले नगराध्यक्षाचे उमेदवार हे परवीन खलील उर्फ खलिफा हे आहेत, बबलू आहेत, विशाल तर तुमच्या घरचे आहेत. त्याच्यामुळं काय आहे की येणाऱ्या 2 तारखेला तुतारीच्या चिन्हापुढील बटन दाबून या सर्वांना भरघोस मताने विजयी करा, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. काही बोला ना तुम्ही, तुमच्या वाटतं
बोला जरा, बोला.
काय समस्या आहे ते सांगा.
आले का या. बोला लवकर, चला.
हे बघा, आपण नगरपालिकेच्या येणाऱ्या 2 तारखेच्या इलेक्शनमध्ये आपल्या पक्षातर्फे, आपला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्यातर्फे आम्ही अत्यंत सुशिक्षित अशा
हा खलिफा.
जे कॅन्डिडेट आहेत ते आपण तिन्ही कॅन्डिडेट, आमच्या भगिनी अर्चना विशाल शिंगाडे आहेत, शेख आयाज आहेत आणि नगराध्यक्षासाठी खलिफा कुरेशी यांच्या मंडळी, उनका नाम क्या? परवीन खलील कुरेशी, परवीन खलील कुरेशी असं त्यांचं बॅलेट पेपरवर नाव आहे. आपण बघितलं असाल की गेल्या अनेक वर्षापासून इथं ज्यांनी सत्ता केली नगरपालिकेवर, त्यांनी आपल्या शहराची अक्षरशः बकाल अवस्था केलेली आहे. चालायला रोड नाहीत, नालीची व्यवस्था नाही, स्वच्छ पाणी नाही, दिवाबत्ती नाही, अत्यंत वाईट अवस्था. फक्त भ्रष्टाचार करून पैसे खाण्याशिवाय या दोन्ही पक्षाच्या लोकांनी काही सुद्धा केलेलं नाही. आज आपण एक पर्याय म्हणून जनतेसमोर आपण जात आहोत आणि आपल्याकडे जे नगरसेवक आहेत, जे अनुभवी लोक आहेत, त्यांना या तुमच्या सर्व प्रश्नांची चांगल्या प्रकारे जाण आहे आणि एक पर्याय म्हणून आपण पूर्ण शहरामध्ये पुढे येत आहोत. आजच मी तुम्हाला सांगतो की आपला नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट तर हा जिंकून आलेलाच आहे आणि तुम्ही दोघं सुद्धा या प्रभागातले ताकदीने दोन उमेदवार निवडून द्यायचे आहेत. आणि हे जी अवस्था झालेली आहे ही सगळं आम्हाला माहीत आहे. आम्हाला फक्त एक संधी द्या काम करायची. आमचे हे सगळं अनुभवी फळी आणि हे नऊ युवक हे आपलं काम आपल्या दारात 24 तास राहतील, कुणाला काही बोलायची गरज नाही. आणि आमचे आताच नवीन नियुक्त झालेले जिल्हाध्यक्ष प्रताप भैया पाटील आहेत, त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा फार मोठा अनुभव आहे. संधी आत्ता मिळालेली आहे आणि ह्या संधीचा आम्ही सोनं करू आणि आपल्या सर्व समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आपल्याला अपील करतो की येणाऱ्या 2 तारखेला तिन्ही मतदान हे तुतारीच्या ह्या चिन्हावर आपलं बटन दाबून यांना भरघोस मताने विजयी करा. आणि ह्या मोहल्ल्यातून इतकी लीड पाहिजे की लोकांनी बी म्हणायला पाहिजे की जो एरिया मागं होता त्या तिथून आपल्याला जास्तीत जास्त मतदान मिळालेलं आहे आणि सर्वांचं लक्ष हे आपल्या वार्डामध्ये येईल आणि आपल्या समस्या मिटून जातील, अशी मी आपल्याला ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपणा सर्वांनी आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही कधीच तडा जाऊ देणार नाहीत. आपल्या भागामध्ये ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या नक्कीच आम्ही दूर करू. आम्हाला आमची फक्त एवढीच इच्छा आहे की तुम्ही आमच्यावर एकदा विश्वास ठेवून बघा, आम्ही संधी देऊन बघा, त्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करू. कारण आपल्याला फक्त आणि फक्त तळमळीनं आणि प्रामाणिकपणे काम करायचं आहे. त्यामुळं येत्या 2 डिसेंबरला तुतारीचे तिन्ही चिन्हाचं बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा, एवढीच माझी कळकळीने विनंती आहे.
त्यावेळेस एक दोनच गोष्टीचं सांगणं आहे, कुणावर टीका करणार नाही, कुणाला वाईट बोलायचं नाही, कुणी काय केलंय देणं घेणं नाही. एकदा विश्वास दाखवावा, 100% मी आणि ताई मिळून वार्डाचा विकास करण्याचा प्रयत्न करू, एवढी विनंती.
खलीफाला बोलू दे. हो खलीफा.
ए हा हार ले हार. गफर भाई.
नारळ फोडो, नारळ फोडो बोललो, नारळ फोडो बोललो.
शरद पवार आगे बढ़ो, शरद पवार आगे बढ़ो.
खलीफा भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अयाज भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अर्चना ताई आगे बढ़ो.
क्या रूट बताना है? वाली गल्ली कितनी मल्ला इधर के बॉल में आधा राउंड भेजने का, फिर सेंटर में वहाँ और अपन मिलेंगे. चलो आगे आगे ले वो. चल चल चल.
देखो पहले.
इधर चालू करो ना, काय ते बस. रामजब काय रामजब, चलो रे, इधर इधर दे.
पॉम्पलेट घ्या, पॉम्पलेट. ए ते पती है क्या?